जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ,
जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय? मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. अरे कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे मराठा आरक्षण. आजपासून आजपासून टोल नाका म्हणायचं नाही, मनोज जरांगे पाटील चौकच म्हणायचं. बायपास चौकाला मनोज जरांगे पाटलांचं नामांतरण भोसरे ग्रामपंचायतीच्या हे आपल्या भोसरे ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत असल्यामुळं भोसरे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व विरोधी सदस्य असतील, सत्तेतील सदस्य असतील, यांनी एकमुखानं याचा ठराव पास केल्याबद्दल मी भोसरे ग्रामपंचायतीचे सकल मराठा समाजाच्या वतीनं आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणासाठी अशीच एकी तुम्ही आम्ही दाखवू ही आशा बाळगतो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
उद्घाटन व्हायचं अजून, उद्घाटन व्हायचं.
कपिल ह्याची फोटो का फोटो घ्या.
आडवे बारक्या इकडे इकडे तोंड करून. हो अध्यक्ष, अध्यक्ष तुमची पाठ यायला लागली.
सर तुम्ही जा तिथं काढतो सर, तुम्ही जा फोटो काढतो आम्ही. जाऊ, काय मग.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे एक मराठा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतात येत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठा आरक्षण, मराठा आरक्षण. सगळ्यांनी हात दोन्ही वर करून घोषणा द्या. एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. बार्शी तालुका या ठिकाणी साहेबांनी आपल्या शाळेला मनोज जरांगे पाटलांचं नाव देऊन समाजाबद्दलची कृतज्ञता दाखवलेली आहे. त्याबद्दल आम्ही भोसरे आणि कुर्डुवाडीकरांच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो आहे आणि तुम्ही दोन शब्द या ठिकाणी समाजाबद्दल बोलावं अशी विनंती करतो.
सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय. प्रथम आज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर आपल्या मराठ्यांना जर कुणी कायमस्वरूपी जर एकत्र करायचं काम केलं असेल तर फक्त आणि फक्त मराठ्याचा महायोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी ते काम केलेलं आहे. मित्र, आज आपल्याला जागृतीकरण करायची गरज आहे, कारण आज सत्तर वर्ष झालं आपल्या मराठा जातीचं नुकसान झालेलं आहे मित्र. आणि इथून पुढं आपल्या जातीचं कुठलंही नुकसान होऊ नये. आज आपल्या कुर्डुवाडी बायपासला कुर्डुवाडी बायपासला आपण चौकाला नाव दिलं, आम्ही शाळेला नाव दिलं, तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये सर्व मराठा समाजाला विनंती आहे व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्या गावात कुठेतरी आपल्या चौकाला किंवा शहरात आपल्या कुठेतरी नगराला मनोज जरांगे पाटलाचं एक एक कृत कृतज्ञता म्हणून आपल्याला पाटलाचं नाव द्यायचा उपक्रम आपण संपूर्ण महाराष्ट्रावर राबवा ही सर्वांना आम- आमची आम्ही एक मराठा आंदोलक म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि दुसरं की मुंगशी विद्यालय मुंगशी शाळेला आम्ही नाव दिलेलं आहे, तर माझं समस्त कुरवाडी कुरवाडीकरांना, भोसरेकरांना आणि इतर गावचे जे मराठा समाजाचे मराठा समाज आणि इतर समाज जे आलेले आहेत सगळे नागरिक, त्यांना आमची विनंती राहील. ए आप्पा, ए सागर आप्पा, हे डॉक्टरला ती पाठवू सगळ्यांना.
मी खलिफाच्या ह्याच्यावर पाठवतो, तुम्ही डॉक्टरांच्या ह्याच्यावर पाठवा.
कारण की बाबा दादा म्हणून दाखवून.
दाखवा तेवढा.